दरवर्षी नोव्हेंबर ते एप्रिल महिन्यादरम्यान रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यावर घडतो एक चमत्कार, जिकडे ऑलिव्ह रिडली टर्टल या खास प्रजातीचे कासव हजारोंच्या संख्येने इकडे येतात. काय विशेष आहे या गावामध्ये, जे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे कासव परत या गावात येतात? विस्तारपूर्वक जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल मित्रांनो, तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. ऑलिव्ह रिडली टर्टल्स ही समुद्रातल्या कासव प्रजातींमध्ये सर्वात लहान आहे, ज्याची हाईट जास्तीत जास्त 80 सेंटीमीटर आणि वजन 50 किलोग्रॅमपेक्षा कमी असते. याचं नाव त्याच्या हार्ट शेप स्ट्रक्चर आणि ऑलिव्ह ग्रीन कवचामुळे पडले आहे. हे जास्त तर जोडीने राहतात आणि मेल फिमेल दोघांचा आकार सारखाच असतो. 15 वर्षाच्या आयुनंतर हे प्रजनन करण्याकरता सक्षम होतात आणि 100 ते 110 अंडी हे एका वेळेस घालतात, ज्याच्यातून 45 ते 65 दिवसांमध्ये पिल्लं बाहेर यायला लागतात. भारतामध्ये सर्व जागी यांची नेस्टिंग केली जाते. त्यामध्ये 40% नेस्टिंग फक्त महाराष्ट्रात होते. दरवर्षी हे कासव नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यादरम्यान रत्नागिरीच्या वेलास गावाच्या समुद्र किनाऱ्यावर येतात आणि एप्रिलपर्यंत आपली प्रजनन प्रक्रिया पूर्ण करून नवीन पिढीला जन्म घालतात. हे तेच कासव असतात ज्यांचा स्वतःचा जन्म इकडे झालेला आहे. त्यामुळे हे एक रहस्य आहे की हजारो किलोमीटरचा परतीचा प्रवास करून थेट त्याच जागी हे कासव कसे येतात. मरीन बायोलॉजिस्टच्या नुसार मॅग्नेटिक इम्प्रिंटिंगच्या मदतीने ते परत इकडे येतात. मॅग्नेटिक इम्प्रिंटिंग ही जनावरांमधली एक नॅचरल ॲबिलिटी समजली जाते, जिकडे ते लक्षात ठेवतात की ते कुठे जन्मले होते. जसे पक्षी आणि सॅल्मन फिशसुद्धा परत आपल्या जन्माच्या जागी येतात. जेव्हा हे कासव अंड्यातून बाहेर येऊन समुद्राकडे रांगत जातात, तेव्हा ते एक मॅग्नेटिक पॅटर्न त्यांच्या डोक्यामध्ये इम्प्रिंट किंवा रेकॉर्ड करतात आणि खूप वर्षानंतरही पृथ्वीच्या मॅग्नेटिक फील्डचा उपयोग करून हजारो किलोमीटरचा प्रवास करतात, लाईक GPS. दुसऱ्या बाजूला स्थानिक लोक मानतात, समुद्र आणि गावामध्ये असणाऱ्या स्पिरिच्युअल कनेक्शनमुळे हे शक्य होते आणि निसर्गच या कासवांना प्रोटेक्ट करून त्यांना इकडे यायला गाईड करतो, कारण कितीही वादळ आलं तरी आजपर्यंत हे चक्र थांबलेलं नाहीये. वेलास हे रत्नागिरीच्या मंडणगड तालुक्यात आहे. याला सर्वात जवळचे शहर दापोली आणि नियरेस्ट रेल्वे स्टेशन खेड आहे. दरवर्षी इकडे फेब्रुवारी ते एप्रिलच्या दरम्यान turtle festival साजरा केला जातो. याची सुरुवात 2006मध्ये सह्याद्री निसर्ग मित्र या एनजीओने इकडेच्या गावकऱ्यांच्या मदतीने केली.
गावकऱ्यांच्या इनिशिएटिव्हने कासव मित्रमंडळाची स्थापना केली गेली आणि दरवर्षी ग्रामपंचायतीसोबत कासव मित्रमंडळ, जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिटी आणि बायोडायव्हर्सिटी मॅनेजमेंट कमिटी यांच्या सहकार्याने the turtle festival organise केला जातो. KMM म्हणजे कासव मित्र मंडळाचे मेंबर्स व्हिजिटर्ससाठी सर्व प्रकारच्या होमस्टेजचे अरेंजमेंट्स करतात, ज्यात जवळपास 19पेक्षा अधिक families traditional Maharashtrian style food tourist आणि व्हिजिटर्ससाठी अवेलेबल करतात. हा फेस्टिवल निसर्गाचे संवर्धन आणि जागरूकता वाढवण्याचे काम करतो, ज्यामध्ये व्हिजिटर्स हजारो कासवांना शेलमधून बाहेर येताना ऑब्झर्व करतात. फेस्टिवल अटेंड करण्यासाठी भारतातीलच नाही तर विदेशी पर्यटकही येतात, म्हणून वेलास टर्टल विलेज म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, वेळ भेटला तर तुम्ही सुद्धा एकदा या जागी व्हिजिट करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करत राहा. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.